जीवनामध्ये काहीही झाले तर ही आठ प्रकारची नाती आहेत ना, ती कधीही तोडू नका, नाहीतर आयुष्याला शेवटी पश्चाताप करावाच लागेल. ही नाती आहेत ना, ती नक्कीच जपून ठेवा. मित्र आणि मैत्रिणींनो, माणूस जीवनामध्ये इतका व्यस्त झाला आहे ना की त्याला स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळत नाही. मग इतर नात्यांसाठी वेळ देणं तर ही खूप दूरची गोष्ट ठरते, नाही का? प्रत्येक जण यश, पैसा, प्रतिष्ठा आणि सोशल मीडियावर दिसणाऱ्या चमकदार आयुष्याच्या मागे धावत आहे. पण एक प्रश्न स्वतःला विचारा, जर ही आठ नाती तुटली तर यशाचं काय कराल? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील एक नातं हे तुमच्या आयुष्याला वाचू शकतं. या धावपळीत आपण नकळत आपल्या आयुष्याचा खरा पाया असलेल्या नात्यांकडे दुर्लक्ष करतोय. माणसाचं आयुष्य हे केवळ त्याच्या यशाने किंवा संपत्तीने मोठं ठरत नाही, तर तो कोणत्या नात्यांमध्ये जगतो, कोणाच्या सोबत असतो आणि कोणाच्या आधारावर कठीण काळ हा पार करतो यावर ठरतं. चला तर मग पाहूया अशी आठ नाती ती कोणती आहेत ती. सर्वात प्रथम म्हणजे मित्र. मित्र म्हणजे फक्त सोबत हसणारा किंवा मजा करणारा नाही बरं का. तो तुमचा आधार आहे, तुमची ताकद आहे आणि तुमचा आरसा देखील आहे. खरा मित्र तो असतो जो तुमच्या यशावर आनंद व्यक्त करतो, अपयशाच्या वेळेस धीर देतो आणि तुमच्या चुका दाखवत असताना देखील तुमच्यावर भरभरून प्रेम करतो. आजच्या काळात लोक अनेकदा गरजेपुरती मैत्री करतात. जेव्हा तुमच्याकडे काही आहे तेव्हा मैत्री असते, गरज संपली की नातं तुटतं. मित्राशिवाय यश काही अर्थाचंच राहत नाही. जीवनाच्या कठीण प्रसंगात एक खरा मित्र आपल्याला उभा करतो आणि आपल्याला मानसिक आधार देतो. तो तुमचं मन ऐकतो, तुमच्या अश्रूंना हसवतो आणि तुम्ही हार मानणार असताना तुमच्यासाठी उभा राहतो. मित्र तुमच्यावर विश्वास ठेवतो तेव्हा तुम्हालाही स्वतःवर विश्वास वाटू लागतो. अनेकदा जे शब्द घरचे बोलू शकत नाहीत ते शब्द मित्र सहज बोलतो. मित्राचं नातं हे तुमच्या मनासाठी सुरक्षित जागा असते. उदाहरण, परीक्षा किंवा करिअरमध्ये जर य अपयश आलं तर घरात कोणालाच कळत नाही, पण तुमचा मित्र मात्र तिथे उभा असतो, तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि म्हणतो, तू करू शकतोस, मी तुझ्या सोबत आहे. मैत्री जपणे म्हणजे भावनिक आधार टिकवणे. मित्राचं नातं हे स्वार्थावर नाही तर विश्वासावर आणि भावनिक जोडणीवर टिकलेलं असतं. असा मित्र गमावणं म्हणजे आयुष्यातील एक मजबूत आधार स्वतःहून गमावण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे आई वडील. आई वडील हे माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठे त्यागाचे प्रतीक असतात. आपल्या सुखासाठी ते स्वतःच्या इच्छा, स्वप्न आणि कधीकधी तर आरोग्यही बाजूला ठेवतात. लहानपणापासून आपल्याला घडवताना त्यांनी किती संघर्ष केले आहेत याची जाणीव आपल्याला अनेकदा उशिरा होते. आज आपण मोठे झालो, स्वतःच्या आयुष्यात गुंतलो, पण त्यांना हवं असतं ते फक्त गोड प्रेम, आपुलकीचे दोन शब्द आणि आपल्यासोबत थोडा वेळ. त्यांचं प्रेम कधी अपेक्षांवर आधारलेलं नसतं. आपण जिंकलो तरी ते आनंदी असतात, हरलो तरी ते धीर देतात. त्यांच्यासाठी आपण किती मोठे आहोत हे नाही, तर आपण सुरक्षित आहोत हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. त्यांच्या डोळ्यात आपल्यासाठी कायम काळजीच असते. आई वडिलांकडे दुर्लक्ष करणं म्हणजे आपल्या मुळांपासून दूर जाण्यासारखंच आहे.
आणि मुळांशिवाय कोणतंही झाड हे उभं राहू शकत नाही. वेळ गेल्यावर पश्चाताप करण्यापेक्षा आजच त्यांच्यासोबत वेळ घालवा, कारण त्यांचं अस्तित्व हे आपल्यासाठी अमूल्यच आहे. नंबर तिसरा म्हणजे भाऊ बहिणी. भाऊ बहिणीचं नातं हे आयुष्यभर सोबत करणाऱ्या आठवणींनी भरलेलं असतं. लहानपणीच्या खोड्या, भांडण, राग आणि लगेच होणारी सुलह हे सगळं या नात्याचं सौंदर्यच तर आहे. पण मोठेपणी पैसा, मालमत्ता, अहंकार किंवा गैरसमजांमुळे ही नाती दुरावतात. छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या भांडणात बदलतात. अनेकदा आपण इगोमुळे पहिला फोन करायला मागे पडतो, पण आयुष्याच्या कठीण टप्प्यावर सगळ्यात आधी मदतीला येणारे हेच तर लोक असतात, जे तुमचा स्वभाव, तुमचा कमकुवत बाजू सगळ्यात जास्त ओळखतात. भाऊ बहिणीचं नातं जपणं म्हणजे आपल्या भूतकाळाशी नातं जपणं आहे. आपल्या आठवणी, आपल्या बालपणीची ओळख याच तर नात्यात असते. ही नाती तुटली तर घर असूनही घरपण उरत नाही. गुरु किंवा मार्गदर्शन. गुरु किंवा मार्गदर्शन हे आपल्या आयुष्याला आकार देणारे अदृश्य असे शिल्पकार आहेत. त्यामुळे यांनाही कधी गमावू नका. ते आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञान देत नाही, तर विचार करण्याची दिशा देतात, योग्य अयोग्याची ओळख करून देतात आणि मूल्यांची बीज आपल्या मनात रुजवतात. योग्य वेळी दिलेला एक सल्ला अनेकदा संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. आपण चुकत असताना जे थांबवतात तेच तर खरे गुरु. ते तुमच्यावर क्षमतांवर तुमच्या आधी विश्वास ठेवतात. अपयश आलं तरी हार मानू देत नाहीत. तुम्हाला स्वतःचा मार्ग शोधायला शिकवतात. यशाच्या शिखरावर पोहोचल्यावरही गुरुचं स्मरण ठेवणं हे गरजेचं आहे, कारण त्यांच्या शिकवणीशिवाय आपण इथपर्यंत पोहोचलोच नसतो. पुढचा मुद्दा म्हणजे जीवनसाथी. जीवनसाथीचं नातं हे आयुष्याच्या दीर्घ प्रवासातलं सर्वात सुंदर, जवळचं आणि संवेदनशील नातं असतं. आई वडील नंतर सगळ्यात जवळचं नातं हेच तर असतं. हेच नातं केवळ प्रेमावर नाही, तर समजूतदारपणा आणि संयमावर उभं असतं. मतभेद आणि भांडण हे प्रत्येक नात्यात होतात. मतभेदच्या विषयावर ते प्रेमाने डिस्कस करून सॉल्व्ह करून घेतले पाहिजेत. संवाद केला पाहिजे. पण संवाद नसेल तर प्रेमही कमी पडतं. एकमेकांचं ऐकून घेणं, समजून घेणं फार गरजेचं असतं. अहंकार, संशय, इगो हळूहळू नातं पोखरतात. वेळेत संवाद न केल्यास अंतर वाढत जातं आणि बरेच कपल्स हे डिवोर्स फक्त मतभेद आणि संवाद न केल्यामुळेच घेतात. आयुष्याच्या प्रत्येक चढ उतारात जोडीदाराचा खरा आधार असतो. म्हणून हे नातं जपणं म्हणजे संपूर्ण आयुष्य जपण्यासारखं आहे. पुढचं म्हणजे शेजारी. शेजाऱ्यांशी असलेले नातेसंबंध हे आपल्या दैनंदिन जीवनाचा एक खूप महत्त्वाचा भाग असतो. संकटाच्या वेळी नातेवाईकांपेक्षा आधी मदतीला धावून येणारा माणूस अनेकदा शेजारीच असतो. चांगले शेजारी घराला सुरक्षितता देतात. आजारी पडलो तर औषध आणून देतात.
आपत्कालीन परिस्थितीत पहिला आवाज शेजाऱ्यालाच दिला जातो. छोट्या मदतीतून मोठा दिलासा मिळतो. हे नातं विश्वासावर टिकलेलं असतं. छोट्या वादांमुळे हे संबंध बिघडवले किंवा बिघडले म्हणजेच रोजच्या जीवनात तणाव वाढवणं आहे. थोडे समजूतदारपणा आणि संवाद हे नातं टिकूही शकतं. पुढचा आणि सातवा मुद्दा म्हणजे सहकारी. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी असलेले संबंध मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. आपण आयुष्याचा मोठा भाग हा ऑफिसमध्येच घालवतो, कामाच्या ठिकाणी घालवतो. जर तेथे वातावरण नकारात्मक असेल तर कामाचा ताण हा दुप्पट होतो. परस्पर आदर नसेल तर कामात आनंद राहत नाही. सहकार्यामुळे काम सोपंही होतं आणि विश्वास वाढतो. एकमेकांची पाठराखण केल्याने टीम मजबूत बनते. हे नातं स्पर्धेवर नाही तर सहकार्यावर टिकायला हवं. चांगले सहकारी हे यशाच्या प्रवासातले शांत आणि महत्त्वाचे साथी असतात. शेवटचा आणि आठवा, स्वतःसोबतचं नातं. या सगळ्या नात्यांइतकं महत्त्वाचं एक नातं म्हणजे स्वतःशी असलेलं नातं. इतर सगळ्यांना आनंदी ठेवताना आपण स्वतःला विसरतो, भावना दाबून ठेवतो, स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि स्वप्न हे बाजूला ठेवतो आणि मग हळूहळू आतून थकायला होतं. स्वतःशी बोलायला वेळच राहत नाही. स्वतःवर प्रेम करणं, स्वतःचं स्वार्थी होणं नाही तर आयुष्य संतुलित ठेवण्याची गरज आहे. स्वतः मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत असाल तरच तुम्ही इतर नाती नीट सांभाळू शकता. तर शेवटी एवढंच सांगायचं आहे की स्वतःचा आत्मसन्मान हाही तितकाच महत्त्वाचा आहे. पैसा हवाच, प्रसिद्धी, यश हे तात्पुरते असतं, पण नाती ही आयुष्यभर सोबत करणारी असतात. ती खरी संपत्ती आहे. अहंकार, राग आणि गैरसमज हे बाजूला ठेवून या नात्यांनाही महत्त्व देणं तितकंच महत्त्वाचं आहे. अर्थात ती नाती देखील त्या पद्धतीने आपल्याला सपोर्टिव्ह सिस्टीमची आपल्याला आधार देणारी हवी. नाहीतर आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा आपण जीवन जगत असताना अनेकदा अनेक लोकांना अनुभव येतात की एका बाजूने किती जोडण्याचा प्रयत्न करायचा. नातं हे दोन्ही बाजूनी सपोर्टिव्ह जर असेल तर ते चांगल्या पद्धतीने निभावलं जातं. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत पुन्हा लवकरच भेटूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.